माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी शिवाचं वाहन नंदी, ह्या नंदीची जन्माचा वृत्तांत बघणार आहोत. नंदीचा जन्म कसा झाला, त्याचे माता पिता कोण, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शिलाद नावाचे मुनी होते, ते संन्यासी होते. बऱ्याच दिवस साधना तपश्चर्या केली, परंतु काही दिवसानंतर त्यांना पुत्रप्राप्तीची इच्छा झाली. त्यांना पुत्र प्राप्त व्हावा असं वाटू लागलं. म्हणून ह्या शिलाद मुनींनी इंद्राची तपसाधना केली, तपश्चर्या केली आणि इंद्राला प्रसन्न करून घेतलं आणि इंद्राला पुत्राची मागणी केली. मला अयोनिज पुत्र हवा आणि अमर पुत्र हवा. संन्यासी, मी संन्यासी आहे, त्यामुळे योनीपासून न जन्मलेला पुत्र मला व्हावा अशी मागणी केली. तेव्हा इंद्रानं सांगितलं, शिलाद, ही मागणी आम्ही पूर्ण करू शकत नाही. मी ब्रह्मदेव किंवा कोणताच देव ही मागणी पूर्ण करू शकत नाही. ही जर इच्छा तुला तुझी पूर्ण करून घ्यायची असेल तर तुला महादेवाला शरण जावं लागेल, कारण तुला अमर पुत्र हवा आहे आणि आम्हीच अमर नाही तर तुला अमर पुत्र आम्ही कसा देऊ शकू. म्हणून तू महादेवाची आराधना कर आणि पुत्रप्राप्ती करून घे, असा सल्ला इंद्रानं त्या शिलाद मुनीला दिला. पुन्हा शिलाद मुनींनी महादेवाची तपसाधना केली, तपश्चर्या केली आणि शिव परमात्म्याला प्रसन्न करून घेतलं. शिव प्रसन्न झाले तेव्हा शिलाद मुनींनी पुत्र व्हावा देवा आणि पुत्र आयोनीज योनीपासून न निर्माण झालेला आणि अमर असावा असा पुत्र मला द्या अशी मागणी केली. तेव्हा महादेवानं सांगितलं, नंदी म्हणून मीच जन्माला येईल, तुझ्या पोटी जन्म घेईल, तू विश्वाच्या पालनकर्त्याचा पिता होशील असं त्या शिलाद मुनीला सांगितलेलं आहे. आणि तथाच तो हा आशीर्वाद दिला. शिलाद मुनी पुन्हा आपल्या आश्रमात गेले, आपले नित्यकर्म करू लागले. असा काही काळ गेला, सहा महिन्याचा काळ गेला. शिलाद मुनी एक वेळेस यज्ञ करायचा म्हणून जमीन नांगरली आणि ती जमीन खांदू लागले आणि खांदत असताना घाम आला आणि आपल्या त्या शिलाद मुनीच्या स्वतःच्या शरीरापासून एक बाळ वेगळा झाला आणि तो रडू लागला.
शिलाद मुनीला आनंद झाला. तो बाळ त्या शिलाद मुनींनी उचलून घेतला. ही बातमी सगळीकडं पसरली. सगळे देव ऋषी मुनी शिलाद मुनीच्या आश्रमात आले. जसं आपल्याकडं बाळ जन्माला आलं तर सगळे पाहुणे, सगळे नातेवाईक बाळ बघायला येतात, तसंच शिलाद मुनींना पुत्र झाला ही बातमी सगळीकडे पसरल्याबरोबर सगळे देवदेवता ऋषी मुनी शिलाद मुनीच्या आश्रमामध्ये बाळाला बघण्यासाठी आले. गोड असा बाळ जन्मलेला बघितला आणि त्या बाळाचं नामकरण केलं. नंदी असं नाव ठेवलेलं आहे. ह्या बाळाचा जन्म झाला तेव्हाच पृथ्वीला सुद्धा आनंद झालेला होता. सगळीकडं झुळझुळ असा हळुवार वारा वारा वाहू लागला. कोकिळा गायन करू लागल्या. कमळ फुलले, सुगंध हवेमध्ये पसरलेला आहे. शुभ शकून होऊ लागलेले होते. हा बाळ भूमीला भूमीवर जन्माला आल्यावर भूमीला सुद्धा आनंद झालेला होता. सगळीकडं आनंदी आनंद झाला. नंदी असं नाव ठेवण्यात आलं. नंदी हळूहळू वाढू लागला. नंदी पाच वर्षाचा झाला आणि शिलाद मुनींनी नंदीला आपल्या स्वतःच आपणच अक्षर ओळख शिकवायला सुरू केली. अक्षर ओळख करून दिली आणि अक्षर ओळख झाल्यानंतर शास्त्राचं ज्ञान द्यायला सुरुवात केली. नंदीची बुद्धी तीक्ष्ण असल्या कारणानं नंदीनं सगळ्या शास्त्राचं ग्रहण पटापट करायला सुरुवात केली आणि केली. नंदी सात वर्षाचा झाला तेव्हा मित्र आणि वरुण ह्या शिलाद मुनींना भेटण्यासाठी त्यांच्या आश्रमात आले. त्यांचा आदर सत्कार शिलाद मुनीनं केला आणि गप्पा मारीत बसले. नंदी खेळत होता. ही मित्र आणि वरुण बोलत बोलत शिलाद मुनीला म्हणू लागले, शिलाद, तुझा पुत्र किती सुंदर आहे, किती गोड आहे, किती गोंडस आहे आणि हुशार सुद्धा दिसतो बरं का. इकडे बाळा नंदी, असं म्हणून त्या मित्र वरुणाने त्या नंदीला बोलावून घेतलं, आपल्या स्वतःच्या मांडीवर घेतलं आणि त्याला म्हणाले, बाळा दाखव बरं तुझा हात. म्हणून त्याचा हात बघितला आणि सांगितलं, शिलाद मुनीला सांगितलं, शिलाद, तुझा पुत्र सुंदर आहे, हुशार आहे, सद्गुणी आहे, परंतु परंतु म्हटल्याबरोबर शिलाद मुनींना वाटू लागलं आणखी काय भविष्य आहे माझ्या पुत्राचं सांगा. परंतु म्हटलं की पहिल्या सगळ्या ह्याच्यावर पाणी पडतं आणि काहीतरी पुढे आहे अशी इच्छा आपल्याला दर्शवते.
म्हणून त्यांनी सांगितलं मित्र आणि वरुणांनी, तुझ्या मुलाला फक्त आठ वर्षाचं आयुष्य आहे आणि आज तुझा मुलगा सात वर्षाचा झालेला आहे, ह्याचं एक वर्ष आयुष्य शिल्लक आहे. असं म्हटल्याबरोबर शिलाद मुनीच्या हृदयावर वज्रप्रहार झाल्यासारखा झाला आणि शिलाद मुनी रडू लागले, मोठमोठ्यानं रडू लागले, दुःखानं थरथरा कापू लागले. मित्र आणि वरुण यांनी समजूत घातली, परंतु ते काही समजत नव्हते. त्यावेळेस नंदी बाहेर गेलेला होता. नंदी परत घरी आला. घरी आल्याबरोबर शिलाद मुनींनी नंदीला पोटाशी धरलं आणि मोठमोठ्यानं रडू लागले. नंदीला काहीच कळेना. नंदीने विचारलं आहे आपल्या वडिलांनी, बाबा काय झालं, तुम्हाला रडायला काय झालं, एवढं दुःख कोणतं होतंय तुम्हाला, ते मला सांगा, मी ते दुःख दूर करण्याचा प्रयत्न करेल. माझ्याच्यानं दुःख ते दूर होत असेल तर नक्की मी प्रयत्न करेल, बाबा मला सांगा तर खरं तुम्हाला कोणतं दुःख होतंय ते. तेव्हा शिलाद मुनींनी काहीच बोललेले नाही, पुन्हा जास्त रडू लागले. तेव्हा नंदी बाजूला सरकला आणि वडिलाला विचारलं, मला सांगा काय झाले ते, मी तुमचं दुःख नक्की दूर करेल, मी तुमचा मुलगा आहे आणि तुमचा माझ्यावर अधिकार आहे आणि मी तुमचं दुःख दूर करण्याचा प्रयत्न करेल. तेव्हा शिलाद मुनींनी सांगितलं, नंदी तुझं फक्त एक वर्षाचं आयुष्य शिल्लक आहे आणि एक वर्ष झालं की तू मला सोडून जाणार आहेस. असं म्हटल्यामुळं नंदी म्हणू लागला, बाबा एवढंच का, अरे मृत्युंजयाची आराधना केली तर काहीही अशक्य नाही, मी महादेवाची आराधना करेल, मला जेवढं आयुष्य आहे तेवढं मला बाद झालं, परंतु तुम्हाला दुःख होऊ नये म्हणून मी महादेवाकडून आयुष्य प्राप्त करून घेईल, मागून घेईल, असं नंदीनं आपल्या वडिलाला सांगितलं. आणि एकांतात नंदी निघून गेला आणि शिवपरमात्म्याची आराधना केली, तपश्चर्या केली. शिव प्रगट झाले आणि प्रगट होऊन महादेवानं नंदीला दर्शन दिलं. नंदी पायावर पडला आणि नंदीने आपलं कशाकरता तपश्चर्या केली, आपल्या वडिलाला कोणतं दुःख झालेलं हे महादेवाला सांगितलं आणि मला आयुष्य प्राप्त व्हावं अशी मागणी केलेली आहे. तेव्हा महादेवानं सांगितलं, तुला एक वर्षाचं नाही, शंभर वर्षाचं नाही, तर तुला अमरतेचं वरदान मी देतो, तू मरणारच नाहीस, तू अमर होशील. नंदी, मीच मित्र आणि वरुण ह्यांना तुझ्याकडं पाठवलेलं होतं, तुझ्याकडून मला तपश्चर्या करून घ्यायची होती, तू सहजासहजी केली नसतीस.
कोणीही सहजासहजी तपश्चर्या करत नाही. दुःख झालं तरच देवाची आराधना करतो. म्हणून मित्र आणि वरुणाला पाठवून मीच हे कृत्य केलं. तू आता तपसाधना तपश्चर्या केलेली आहेस, तू अमर होशील आणि तू गणाध्यक्ष होशील, तू अखंड माझ्या सानिध्यात राहशील, तुला सुंदर अशी पत्नी प्राप्त होईल, असा आशीर्वाद महादेवानं नंदीला दिला. आणि नंदीचं मरुताची मुलगी सुयेशा हिच्याबरोबर विवाह झाला. दाम्पत्य जीवन सुखी जावं म्हणून विश्वातलं पहिलं दाम्पत्य शिव पार्वती ह्याच्या दर्शनाला नंदी आणि सुयेशा गेले. दर्शन घेतलं आणि पार्वती आईसाहेबांनी आशीर्वाद दिला, नंदी तुझा संसार फुललेला राहील. सुयशाला आशीर्वाद दिला, तू अखंड सौभाग्यवती राहशील. नंदी तुझ्यावर अतोनात प्रेम करील, तुला मुलं नातू असा परिवार राहील, तुम्ही अमर आणि आनंदी राहाल आणि तुमच्या तुम्ही आमच्या अखंड सानिध्यात राहाल, असा आशीर्वाद प्राप्त झाला. आजही महादेवाच्या सानिध्यात नंदी राहतो. जिथं महादेवाचं मंदिर आहे तिथं नंदीच असतो. हा नंदी पशु कसा झाला ह्याचा व्हिडिओ दुसरा आहे, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे ह्या नंदीचा जन्माची कथा आहे. माझा जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.